सोलापूर राज्य उत्पादन शुल्कची मोठी कामगिरी. गोवा राज्यातील मोठा विदेशी दारूसाठा आणि दोन वाहने जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची माननीय श्री सागर धोमकर साहेब, विभागीय उपायुक्त, पुणे विभाग यांच्या निर्देशानुसार माननीय श्रीमती भाग्यश्री प. जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर, माननीय श्री एस. आर. पाटील, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक उत्पादन शुल्क प्रभारी पथक क्रमांक 1 या कार्यालयाने दिनांक 10 जून 2025 रोजी मोहोळ तालुक्यातील मौजे सिकंदर टाकळी व कुरुळ परिसरात अवैध गोवा राज्यनिर्मित एकूण 140 बॉक्सेस व दोन चारचाकी वाहनासह एकूण 31,90,000 रुपयाचा प्रोवी गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास निरीक्षक श्री आर. एम. चौरे व दुय्यम निरीक्षक श्री एस. डी. कांबळे हे करत आहेत. तसेच दिनांक 1/4/2025 रोजी 10/6/2025 या कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची सोलापूर शहर व जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रावर अवैध देशी विदेशी मद्य विक्री व वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईत एकूण 570 गुन्हे नोंद करण्यात आले असून 571 जणांवर कारवाई करण्यात आली. तसेच या विभागाकडून या कालावधीत अवैध मद्य विक्री करणाऱ्या व मद्य पिण्यास परवानगी देणाऱ्या सोलापूर शहर व जिल्हा परिसरातील एकूण 33 ढाब्यावर गुन्हे नोंदवण्यात आले असून ढाब्यावर कलम 68 व 84 अन्वये 132 जणांवर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई निरीक्षक श्री आर. एम. चौरे तसेच दुय्यम निरीक्षक श्री एस. डी. कांबळे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्री मुकेश चव्हाण व जवान सर्वश्री नंदकुमार वेळापुरे, अण्णा कर्च, पवन उखले, स्वप्नील आरमाळ, योगेश गाडेकर, महिला जवान शिवानी मुडे, वाहनचालक दीपक वाघमारे यांनी पार पाडले. अवैध मद्यविक्री, निर्मिती व वाहतुकीविरोधात कारवाई यापुढेही चालू राहणार असे श्रीमती भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांनी सांगून अवैध मद्याबाबतची माहिती कळवण्याचे आवाहन केले आहे.
माननीय श्री सागर धोमकर, विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, पुणे विभाग, पुणे यांच्या सूचनेनुसार व आदेशानुसार तसेच माननीय श्रीमती भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, जिल्हा सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री एस. आर. पाटील, उपाधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांचे मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 1 यांनी दिनांक 10 जून 2025 रोजी कुरुल व सिकंदर टाकळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे धाड मारून दोन कारसह 140 गोवा राज्य निर्मिती विदेशी मद्याचे बॉक्स असा एकूण 31,90,000 रुपये किमतीचा प्रोहिबिशन गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्यात चार आरोपींना अटक करण्यात आले असून पुढील तपास श्री आर. एम. चौरे निरीक्षक व एस. डी. कांबळे दुय्यम निरीक्षक हे करीत आहेत.